जय भीम सर्वांना मानाचा आदराचा. पुन्हा एकदा जागा हो बहुजन रात्र वैऱ्याची आहे माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवरून मी तुम्हा सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक मंगलमय आभार मानते. आणि पुन्हा एकदा मी माझ्या दैनंदिन अनुभव जे आलेले आहेत त्याच्यासाठी मी थोडंसं बोलणार आहे. विषय गंभीरच आहे तसा, परंतु पुन्हा एकदा माझ्या सर्व संघटनेचा, दलित बौद्ध सगळ्या पक्षाचा 17 तारखेला भोरमध्ये अनुज गायकवाड ह्याच्यासाठी केलेला मूक मोर्चा, मी त्यांना मानाचा मुजरा करते, सॅल्यूट करते की खरोखरच आम्हाला जो बाबासाहेबांनी विचार दिला आणि आम्ही खरोखरच आज त्याचं पालन करतोय असं मला वाटतंय. तर गेले 15 दिवस झाले सोशल मीडियावर सगळीकडून विचार येत अनुजचे त्या गायकवाडचे काय ते आंतरजातीत लग्न केलं आणि त्याला धमकीचा फोन आला, त्या पोरीला बदलाय सांगितलं. त्याच्या अगोदर पण फोन येत होते, मारणारा त्याचा मित्र होता. तर ते पोलिसांचे फोन येत, पोलिसांना सुद्धा सांगितलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी सांगूनसुद्धा वेळेत कोणीही कारवाई केली नाही किंवा पाऊल उचलला नाही वगैरे वगैरे अशा गोष्टींमुळं जो त्याचा खरोखरच घात केला, त्याला संपवलं जगातून, त्याच्या आयुष्यातून, त्याचं करिअर, त्याच्या सगळं कुटुंबाला उद्ध्वस्त केलं. प्रथम त्यांचा मी जाहीर निषेध करते तीव्र शब्दामध्ये. तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली मारणाऱ्या आरोप्यांनो. तर मला एवढं सांगायचं आहे की तो जिमला गेला, त्याची गाडी तिकडं आणि त्याला तिकडंच त्या कॅनेलच्या कडेला मारून टाकला. त्याचा मोबाईल कुठं मार्केट यार्डला दुसऱ्याच्या गाडीत गेला. म्हणजे हे सगळ्या गोष्टी मारणाराही त्याचा मित्र, त्या ज्या मुलीबरोबर त्यांनी लग्न केलं त्या मुलीच्या घरचे, तर मला यात एकच सांगायचं आहे, प्रथम तर बौद्ध मुलांना, दलित मुलांना मी सांगते, प्लीज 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 उच्चवर्णीय समाजाच्या पोरींच्या नादी लागू नका. प्रेमात कुणाच्याही असं पडू नका, कारण की उपयोग होत नाही शेवटला. ती लोकं मानायला तयार होत नाही ती तिकडची. आणि ते विरोधात प्रकरण जातं, त्याच्या घरच्या विरोधात त्या मुलीच्या गेले की मग आपल्या जीवाला धोका, काय फायदा. आणि ह्या अशाच गोष्टी ह्या घडत राहणार आहे. जात ही सगळ्या माणुसकीला काळीमा फासणारी आहे, हे माणसाला आडवी येते या कोणच्या बी कामाला. आणि म्हणून प्रेमसुद्धा प्रत्येक तरुणांनी जात बघून करावा असं मला वाटते. तो एवढा MPSCची परीक्षा देत होता, हुशार विद्यार्थी मुलगा होता तो. घरची परिस्थिती बी त्याची थोडीफार चांगली होती आणि अशा परिस्थितीत त्याला आयुष्यातून संपवलं. ही खूप मनाला हळहळ लागली आणि दुःख वाटते. तर त्याच्या कुटुंबाला, त्याच्या आईला काय वाटत असेल? आपल्याला जर एवढं वाईट वाटते तर त्याच्या घरच्यांना काय वाटत असेल? अवघड आहे सगळं. दुसरी गोष्ट मी अशीच एक सांगू इच्छिते की ह्याला काय करायला पाहिजे होतं? जेव्हा त्याला धमकीचे फोन हे आले, त्याच्यात काकाला त्यांनी सांगितलं, त्यावेळेस त्यांनी थोडं सावध राहायला पाहिजे होतं. आणि हे सगळं कानावर त्यांच्या पडतंय. महाराष्ट्रातून, जगभरातून कुठं ना कुठं तरी आंतरजातीत प्रेम केलं, मुलीकडच्यांनी मुलाला मारलं, हे सगळ्या घटना रोज आणि रोज घडत असताना मी म्हणते, तरुणांनो, तुम्ही प्रेमच का करायचं इतर मुलींबरोबर? एकदाने आपला जीव गेला की येतोय का माघारी आयुष्यातून? हां, आता एक दुसरी बाजू मी सांगते. आज 25-30 लग्न मी सगळ्या समाजाची जमवून दिली, लावून दिली, काय मी स्थळं दाखवून दिली. तर तुम्हाला सांगते, माझ्याकडं आज रोजी 30-30, 35-35 वयाची मुलं, मराठा समाजाच्या बायोडेटा, त्यांच्या कुंडली, त्यांचं सगळं गोत्र माझ्यापाशी येतं आहे. अखरीला तर काय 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 जण काय जण काय म्हणली, कुठल्याही समाजाचे असू द्या, आश्रममधले असू द्या, आम्ही करायला तयार आहे. वैतागून चालल्यात हो.
आता मानणारी बी चांगली आहेत, जातपात बघत नाहीत. पण त्यांना काय माहिती पोरींनी मनाने लग्न केल्यावरच का एवढी इरस येते. कुठं कोळ्या बत्तीखाली सुद्धा अंधार आहे. साऱ्या जगामध्ये सगळीकडं अंधारच आहे. बत्ती जळती तिच्याखाली सुद्धा अंधार आहे. 4 दिवस लोक नावं ठेवतात, 4 दिवसांनी सगळे बोलायला सुरू करतात. सगळे जगभरात तेच चाललंय. मी म्हणते का मुलींच्या आईवडिलांनी तरी एवढं हे करावं. आणि मेन गोष्ट तर मग माझा एक पॉईंट आहे पहिला की ह्या थराला जाऊच नाही, जात बघून प्रेम करावा मुलामुलींनी, मला असं वाटतंय. आज ह्या मुलांच्या जीवांशी जात्यात, कितीतरी महाराष्ट्रात अशा हत्या झाल्यात, जीवांशी जात्यात. खुन्नस चांगली आहे काही? हां, झालं, ज्यांनी मारलं ते बी गुन्हेगार झाली, गेली बाराच्या भावात. पुन्हा काय आहे? काहीच नाही, बरबादी. खोटे नाटे पेपर रंगवून पुन्हा जर तिथं कोर्टात सादर केले, काहीतरी खोटे पुरावे दाखल करून, काहीतरी इकडचं तिकडं करून वकिलांनी काढलं तर काढलं बाहेर, जामीनवर सुटत्याल काय, पण जातो त्याचा जीव येत नाही. आज अशा कुठल्या आईला हे नाही. आणि का हिंसा करावं? बुद्ध म्हणाले शांतीने क्रांती करा आणि माफ करायला शिका. नका समाजाकडे बघू, थोड्या दिवस समाज नावं ठेवतो, नंतर काय नाही, कोणी नाही काय बोलत. सगळीकडे आज तेच चाललंय. मग कशाला तुम्ही आज ब्राह्मण समाजाची लोक मला 2-3 जण म्हणले, कुठल्या बी समाजाचे असू द्या, एकतर नागपूरवरून मला मेसेज आलता, फोन आलता की कोणत्याही समाजाचे असू द्या ताई, आम्ही करतो. का? कारण असेल ना काहीतरी. मुली प्रमाण कमी झाले, मिळत नाही त्या मुली. आणि त्यातली त्यात आईवडिलांनी मुलाच्या विरोधात तर जाऊच नाही. आणि मुलींनो तुम्ही सुद्धा जात बघून प्रेम करा ग बायानो, नका तुमच्यामुळं एखाद्याचा जीव जातोय, घर उद्ध्वस्त झाला असत्या गायकवाडाचं त्या भोरमध्ये. हां, त्या गावाचं नावच येईना मला, अवघड आहे जरा. कशाला हे करताय असलं, लय परिस्थिती बेकार आहे. नाही जाणार जात ही, जात ही जाणार नाही. हा जातीचा झालेला कॅन्सर चरचर चरचर कापून टाकला बाबासाहेबांनी, तरी ती लोक पुन्हा पुन्हा त्याला धागे दोरे घालून पुढं पुढं आणतेतच.
पुन्हा ते करतेतच. पुन्हा ह्या खुन्नस, पुन्हा असं काहीतरी घडणार, पुन्हा मर्डर करणं, मारणं, तोडणं, मारा मार्या एक दुसऱ्याला. अवघड आहे, कठीण आहे. जेवढा विचार करताल तेवढं कमी आहे. म्हणून मी तुम्हाला एकच सांगते की मुलांनी बी मुलींनी बी आपली आपली जात बघून प्रेम करा आता. नका, लय बेकार परिस्थिती झाली. क्रूर झाल्यात माणसं, क्रूर. करुणावान अंतकरणच नाही, करुणामय माया प्रेम सगळं संपलंय लोकांमधलं. काय नाही. पैसा जसा यायला लागलाय, पैसा झालाय ना, तसे लोक हद्दपार केली माणसांनी. आता काय म्हणायचे मला जरा कमेंटमध्ये सांगा आणि माझा व्हिडिओ जास्त व्हायरल करा. किती किती मुलं अशी गेल्यात प्रेम प्रकरणातून मारल्यात, किती लय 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 म्हणजे लय वाईट आहे ही घटना. आणि म्हणून आता तरी इथून पुढच्या तरी तरुणांनी सुधरा, पुढच्या तरी येणाऱ्या तरुणांनी बोध घ्या. माझा व्हिडिओ जास्त व्हायरल करा, तरुणांपर्यंत पोचवा, कारण हेच सत्य आहे आणि तुम्हाला मानावं लागेल. नाही ही लोक त्यांच्या पुरुषांकडून एखाद्या मागासवर्गीय महिलांना त्यांनी कोणत्याही प्रकारे तिच्याबरोबर काही जरी केलं त्यांनी तरी ते लोक दडपून टाकतात. तिला 10-5 रुपये द्यायचं, तिचं तोंड बंद करायचं. कशाला बोलती गरीब बिचारी एखादी, तर ते लोक त्यांच्या अंगावर येऊ देत नाही ते. आणि आमची काय करतात, आमच्याकडे पैसा आला की एक रान ठेवायची, जेवढी आहेत ना ही मागासवर्गीय तेवढी एक रान ठेवायची, पण विश्वासू आहेत, सोडून देणार नाहीत तिला बरबाद करून. काय आपली जी माणसं आहे ती मध्यमवर्गीय, ती तिला धोका देत नाही. ती एखाद्या बाईला जर त्यांनी केलं तर तिला बराबर शेवटपत्र तिला विश्वासाने तिचं इलिवाट लावायची, तिचं पालनपोषण करायचं. तसे तुम्हाला इतर लोक करतात का? सोडून देतात आणि प्रकरण दाबून टाकतात. तिचं तोंडसुद्धा उचकलं नाही पाहिजे कुठं बोलायला. आणि तुम्ही काय करता, जातीवरून तुमच्या पोरींनी कुठं प्रेम केलं की तुम्ही संपवून टाकता एखाद्या मागासवर्गीयाच्या मुलाबरोबर. माझा व्हिडिओ जरा जास्तीत जास्त शेअर करा आणि शेवटपर्यंत बघा.